नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, उद्या सात एप्रिल, या सात एप्रिल म्हणजेच रविवारी एक आदत एक बैल एक दुसा एक बैल असे मैदान होत आहे. या मैदानाचे नाव आहे दरबार केसरी दोन हजार चोवीस. हे मैदान होत आहे एम I D C मैदान, कोरेगाव, जिल्हा सातारा येथे. आणि या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर आणि सर्जा हे दोनही बैल येणार आहेत. तर उद्याच्या मैदानावर सर्जाचा पैरा हा भारत आहे. आदत भारत जो मुंबईला सुंदरच्या जोडीला बिनजोडमध्ये मथुर विरुद्धात धावलेला तो भारत उद्याच्या मैदानावर सर्जाला जोड असणार आहे. सर्जा आणि भारत उद्या आपणास या मैदानावर म्हणजेच दरबार केसरी या मैदानावर पाहावयास मिळणार आहेत. आणि आताच रणजित सर निंबाळकर यांनी सांगितले आहे की मी या उद्याच्या मैदानासाठी दोन्ही बैलांचे वायदे घेतलेले आहेत. तर ते वायदे आहेत एक लाख दहा हजार रुपये. एक बैलाकडून त्यांनी साठ हजार रुपये घेतलेले आहेत आणि दुसऱ्याकडून पन्नास हजार रुपये घेतलेले आहेत. तर त्यांनी पुढे सांगितले आहे की मी सुद्धा आता श्रीमंत लोकांकडूनच वायदे घेत आहे. तर मित्रांनो, पाहूया उद्याच्या मैदानावर सर्जा आणि आदत सुंदर हे विजय होतात का, कितवा नंबर घेत आहेत. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब.